पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी लाल भोपळा गाजरची मस्तपैकी सूप तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे, पटकन झटपट होणारी. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्त पौष्टिक आहे सूप, म्हणजे खूप छान यम्मी आहे मुलांसाठी मोठ्यांसाठी पण, तुम्ही पण मोठे पण घेऊ शकता, खूप पौष्टिक आहे. चला मग आता आपण त्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मस्तपैकी सूप स्पेशल रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी पावसा मस्त स्पेशल तुम्हाला सूप दाखवणार आहे. चला मग आपण सूपला रेडी करूया मस्तपैकी तयारी. हे बघा, मी मस्त कांदा घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे, लाल गाजर, लाल भोपळा, टमाटा. आता हे तर तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे सूपची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. कुकर ठेवलेलं आहे मस्त, कुकरमध्ये मी तेल टाकून घेतले, थोडीशी घी टाकून घेतलेले. सर्वात पहिले आपल्याला अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचे मस्तपैकी, मग कांदा टाकून घ्यायचा. मस्त असं छान असं परतून घ्यायचं कांद्यामध्ये. कांदा छान असा लसणामध्ये अद्रकामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचा आहे मस्तपैकी, थोडासा आपल्याला नरम होतं त्याचं आपल्याला मस्तपैकी आपल्याला ज्यूस करून घ्यायचं आहे. कांदा टाकून झाल्याच्या नंतर मग ह्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचा. टमाटर टाकून घेतल्यावर ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं, एक चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. मीठ टाकून घेतलं की मस्तपैकी आपल्याला परत परतून घ्यायचं आहे कांदा, टमाटा, लसूण, अद्रक. हे 5 मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचे, जेणेकरून मस्तपैकी कांदा टमाटा थोडासा नरम झाल्याच्या नंतर मग आपल्याला अद्रक आणि लाल भोपळा टाकून घ्यायचा. हे बघा, आता मस्तपैकी आपला टमाटा कांदा थोडासा नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लाल भोपळा टाकून घ्यायचा. गाजर टाकून घेतल्यानंतर परत आपल्याला मस्तपैकी सगळी आता आपली व्हेजिटेबल भाजी मस्त टाकून झालेली आहे. लाल गाजर, लाल भोपळा, कांदा, टमाटा. तर मस्तपैकी आता एक जीव करून घ्यायचा मस्त.
ह्याच्यामध्ये नंतर आपल्याला एक 5 मिनटं तडकून द्यायचं आहे मस्तपैकी. आणि याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. बघा, आता मस्तपैकी आपलं तेल छान याच्यामध्ये सोकून गेलेलं आहे आणि छान सोकून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या मारून घ्यायच्या फास्ट गॅसवरती. आता मी हे मस्तपैकी पाणी टाकून घेतल्याच्यानंतर मस्त याचं पूर्ण आपलं मॅश होऊन जाणार आहे. आणि आता आपण कुकर लावून घेतलं की याला आपण मस्तपैकी हे करून घ्यायचं, शाश करून मग एका साईड बॉलमध्ये करून घेऊया. मस्त आपला ज्यूस होऊन जाणार सूप. आता कुकर लावला आहे मी. कुकर मस्तपैकी आपल्याला 5 ते 10 मिनटं चांगल्या शिट्ट्या मारून घ्यायच्या. मस्तपैकी आपल्या 4-5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त थंड होईस्तोवर आपल्याला कुकर खोलून घ्यायचा आहे. आता कुकर खोललेला आहे मस्तपैकी. आता कुकरला आपण ड्राय करून घेऊया. जी मशीन आहे त्याच्यामध्ये टाकून आपल्याला मस्तपैकी सगळं मॅश. हे बघा, आता मस्तपैकी जाडसारखंच ठेवायचं आपल्याला थोडंसं. आता आपण एकामध्ये बॉलमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्तपैकी पावसाळ्यासारखे आपलं मस्तपैकी सूप छान झालेलं आहे. मी लवकरात लवकर रेसिपीमध्ये बनवून घेतलेले आहे, तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्यामुळे तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.